सांगलीतील जुना बुधगाव रोडवरील परीट समाजाचा धोबीघाट अक्षरशः कचरा घाट बनला आहे. या ठिकाणी परीट समाजाचा पारंपरिक व्यवसाय असणाऱ्या कपडे धुण्याचे कट्टे हौदाची सुद्धा दुरावस्था झाली आहे. याचबरोबर येथे कोणतीही सुविधा नसल्याने परीट समाजाला गाजर गवतातच कपडे धुवावे लागत आहेत. त्यामुळे परीट समाजाचा पारंपरिक व्यवसाय अडचणीत आला आहे. याकडे भाजपा नेत्या स्वाती शिंदे यांनी लक्ष वेधत परीट बांधवांना सोबत घेऊन आंदोलनाचा इशारा दिला आहे. सांगलीतील जुना बुधगाव रोडवरील परीट समाजाचा पारंपरिक असा धोबीघाट आहे. यापूर्वी या धोबीघाटावर चोवीस कपडे धुण्याचे कट्टे हौद अशी व्यवस्था होती. या ठिकाणी शहरातील परीट बांधव कपडे धुण्यासाठी येत असत. मात्र कालांतराने या धोबीघाटाची प्रचंड दुरावस्था झाली. यामुळे या धोबीघाटाकडे परीट बांधव येत नाहीत. सध्या या ठिकाणी चोवीस पैकी एकच हौद कट्टा कपडे धुण्यासाठी आहे. तर आजूबाजूला प्रचंड झाडी झुडपी आणि गाजर गवत उगवल्याने या ठिकाणी सर्प किंवा अन्य जनावरांचा धोका होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत हा धोबीघाट संपुष्टात येत आहे. त्यामुळे परीट समाजाचा पारंपरिक समजला जाणारा धोबी व्यवसाय अडचणीत येत आहे. या परिसराची भाजपा नेत्या स्वातीताई शिंदे यांनी परीट समाजाच्या पदाधिकारी समवेत पाहणी करीत संताप व्यक्त केला. यावेळी परीट समाजाच्या महिला जिल्हाध्यक्ष स्मिता पवार, जिल्हा उपाध्यक्ष रेखा पवार, शहराध्यक्ष दत्तात्रय बन्नी, शहर महिला अध्यक्ष अनिता पवार, बन्सी कदम, विलास गायकवाड, गोपाल पवार, सुनील शिंदे, अभय शिंदे, माधव साळुंके, सागर देवरुखकर, स्वाती शिंदे, सीमा सरोळकर आणि सांगली परीट समाज सर्व संचालक मंडळ उपस्थित होते.
दिलेली आहे. त्याचबरोबर एक सांस्कृतिक भवन आहे परीट समाजाचं की जिथं आपल्याला त्यांना बोरिंग पाहिजे आहे, तर अशा विविध मागण्या त्यांनी केलेल्या आहेत. त्याचबरोबर आज आपण बघितलं की विश्रामबागमध्ये जे उड्डाण पूल आहे त्या उड्डाण पुलाला महासभेमध्ये संत गाडगेबाबा उड्डाण पूल असं नाव देण्यात आलेलं आहे. तर ते उड्डाण पुलाचं नाव ते सुशोभीकरण त्याचं व्हावं आणि चांगली कमान व्हावी आणि सगळ्या सांगलीकरांना ते नाव दिसावं यासाठी आज आम्ही सगळ्यांनी मिळून निवेदन दिलेलं आहे. यावर आयुक्त साहेबांनी सकारात्मक दृष्टिकोनातून त्यांनी शेरा मारलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या गोष्टीचा पाठपुरावा करून या गोष्टी कशा होतील यासाठी विशेष करून मी प्रयत्न करणार आहे.
आज सांगली परीट समाजाच्या वतीनं आम्ही स्वातीताईंना निवेदन दिलेलं होतं की आयुक्त साहेबांची आम्हाला भेट घालून द्या आणि आमच्या समाजाचे बरेच प्रश्न आहेत. त्या धोबीघाटाचा सुशोभीकरणाचं, तिथं स्वच्छता मोहीम राबवण्याची आणि त्या उड्डाणपुलाला महानगरपालिकेनं नाव दिलेलं आहे संत गाडगे महाराज उड्डाणपूल, त्याचं अक्रालिकचं बोर्ड करून कमान करून तिथंही सुशोभीकरण करावं. आणि पंचवीस गुंठे कुपवाडमध्ये महानगरपालिकेने ओपन स्पेसमध्ये गाडगे महाराज स्मारक बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा, यासाठी समाज बांधव, महिला, पुरुष आणि आम्हाला ह्या कामी स्वातीताईंनी आणि भेट घडवून आणलेली आहे. आयुक्त साहेबांनी आमचे म्हणणे ऐकून घेतलेलं आहे आणि त्याप्रमाणे कारवाई करण्याची पुढे सूचना देत आहे असे सांगितलेलं आहे. मी सर्व बांधवांचे आमच्या परीट समाजाच्या वतीने संपूर्ण त्यांचा मी आभार मानतो आणि माझी.